कोणी चांगलं मिळू नये. आणि आमच्या बर्वेताई डोळ्यात पाणी आणून आणून रडायला. काय म्हणे की म्हणे सरकार मला घाबरलं आणि सरकारने माझ्यावर अन्याय केला. अहो ताई, जर चुकीची कागदपत्र देऊन जर चुकीची जात लावली तर तुमच्यावर कारवाई होणारच ना. आणि जात चोरणाऱ्या आणि नंतर रडणाऱ्या बर्वेताईंचं वागणं म्हणजे मला विदर्भातली एक म्हण आठवतीये. विदर्भातली फेमस म्हण आहे बघा की ज्ञान सांगे लोकाले, ज्ञान सांगे लोकाले आणि शेंबूड आपल्या नाकाले, अशी गत ह्या लोकांची झालेली आहे. आणि त्या लोकांना आरसा दाखवून देण्यासाठी आपल्याला इथे उभं राहायचं. हा सगळी दहशत संपवण्यासाठी आज बीजेपी आणि शिवसेनेचे हे वाघ इथे लढत आहेत आणि त्यांच्या सोबत आम्ही आहोत हे सांगायला आम्ही इथे आलेलो आहोत. आणि ज्यांना कोणाला दहशत करायचीच असेल तर त्यांच्यासाठी फक्त दोनच ओळी सांगते की आ जाओ ए सितमगर, हम हुनर आजमाते हैं. आ जाओ ए सितमगर, हम हुनर आजमाते हैं. तुम बेशक तीर, चाबुक और बंदूक आजमा लो, हम जिगर आजमाते हैं. लढण्यासाठी बंदुकीचा ट्रिगर लागत नाही, तर लढण्यासाठी काळजामध्ये जिगर लागतो. आणि तीच जिगर बीजेपी आणि शिवसेनेच्या या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये आणि नेत्यांच्या मध्ये आहे. आणि त्यासाठीच आपल्याला हे भगवं वादळ इथं उभं करायचंय आणि रामटेकवरती बीजेपी सेनेचा भगवा फडकवायचा आहे. उद्या रामनवमी आहे. मला सांगा, जर तुमच्या लाडक्या लेकराचा वाढदिवस असला, बर्थडे असला आणि त्याला सांगितलं की बाबा रे, तुझा बर्थडे आपल्या घरात नको साजरा करायला, रस्त्यावर साजरा करू, तर तुमचं पोरगं ऐकेल का हो? अहो, रडून रडून घर डोक्यावर घेईल ना. विचार करा, जर तुमचं लाडकं पोरगं एक एक बर्थडे घरात साजरा न करता जर रस्त्यावर साजरा करायला नको म्हणत असल, रडत असल आणि तसं रडणं ऐकून तुमच्या काळजाला घर पडत असतील, तर आराध्य दैवतानं रामलल्लानं 550 वर्ष आपला हॅपी बर्थडे फाटक्या तंबूमध्ये कसा साजरा केला असेल? नंतर उद्याची पहिली रामनवमी आहे की जेव्हा आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत प्रभू श्रीराम रामलल्ला आपला बर्थडे, आपला जन्मदिवस स्वतःच्या हक्काच्या मंदिरामध्ये साजरा करणार आहे. आणि तो दिवस आम्ही याची डोळी याची डोहा पाहतोय. हे सगळं मोदी साहेबांच्यामुळे शक्य होतोय. आणि माननीय एकनाथ भाई शिंदे आमचे नेते, त्यांनी मोदी साहेबांना समर्थन का दिलं? तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की मला जर एक दिवस सत्ता मिळाली ना, तर मी एकच काम करेन, मी राम मंदिर बांधेन. मला जर सत्ता मिळाली ना, तर मी एकच काम करेन की मी राम मंदिर बांधेन आणि काय करेन?